पिंडकाचं उदाहरण घेतो. जातक कथेमधलं पहिलंच जातक आहे अपन्नक जातक. त्याच्यामध्ये पाचशे व्यापाऱ्यांना अनाथ पिंडक भगवान बुद्धाला कडे घेऊन गेले होते आणि ते मग शरण गेले पाचशे व्यापारी. म्हणजे शेवटी काय होते, सुरुवातीला जरी माणसाला असं वाटते की हा काय स्वार्थाचा भाग आहे का, हा काही स्वार्थाचा वगैरे भाग नाही आहे. जगण्यासाठी माणसाला पैसा लागतो हे मान्य करावंच लागत असते. फक्त भगवान बुद्धाने सांगितलं का तुम्ही हत्या करून, प्राणीमात्रांची कत्तल करून, दारू विकून नाही का, किंवा महिलांचा मुलांचा व्यापार करून अशा प्रकारचे चुकीचे कामं तुम्ही करू नका. पण जेवढेही मग रोजगार जे आहेत ज्याला आपण सम्यक आजीविका म्हणतो त्याचा तुम्ही अवलंब करा आणि तुमचं जीवनयापन करा. सम्यक आजीविका हे अष्ट अष्टांग मार्गातलं एक तत्व आहे. म्हणजे याचा अर्थ आजीविकेला ज्या अर्थी महत्व दिलं त्या अर्थी भिक्षूच्या असो का उपासकाच्या आजीविकेला महत्व आहे. पण आपण धम्माच्या क्षेत्रामध्ये आजीविका निर्माण करू शकलो नाही, आपल्याला निर्माण करता आली नाही. आपण फक्त एक विचार हाच केला की व्यक्तीला नैतिकतेवर आपण बोललं पाहिजे, शिलावर आपण बोललं पाहिजे, सदाचाराची प्रेरणा दिली पाहिजे, पण त्या सदाचाराचा तो व्यक्ती पालन का करू शकत नाही याच्यावर आपण चिंतन करत नाही. आणि याचा तो पालन याच्यासाठी करू शकत नाही कारण त्याला बऱ्याचशा आर्थिक समस्या राहतात, अडचणी राहतात आणि बराचसे घरामधील कलह, वादविवाद हे पैशाच्या अनुषंगाने होतात, गरिबीच्या अनुषंगाने होतात, इच्छा आकांक्षा पूर्ण न झाल्यामुळे होत असतात. मग आपल्याकडे रोजगाराची कोणती यंत्रणा आपण उभी केली पाहिजे? तर या अनुषंगाने मी विचार केला, चिंतन केलं आणि म्हटलं नाही, बुद्ध धम्म आणि सायकोलॉजी हा विषय जर आपण मेंटेन केला, त्याला थोडासा वाव दिला तर नाही काही तर किमान थोडेसे मुलं मुली जरी शिकतील याला सिस्टमॅटिक तर स्वतःचा दोन पैसे तर कमवू शकतील, जास्त नाही पण हा बाकी मग करतील ते करतील, पण एक सुविधा तर त्यांना निर्माण होईल. तर अशा थोडासा दूरदृष्टिकोन ठेवून मी थोडंसं हे काम करण्याचा प्रयत्न केला. त्याचप्रमाणे सेमिनार्सच्या माध्यमाने किंवा टीचिंगच्या माध्यमाने पण दोन पैसे त्यांना कमवता येऊ शकतील. तर हे या अनुषंगाने सुद्धा त्याची जी एक सुरुवात आहे ती आपण या ठिकाणी केली होती. हा विषय इतका व्यापक आणि इतका मोठा आहे की क्षितिज वगैरे किंवा असे काय आमचे मुलं आहेत तर त्यांच्या अनुषंगाने त्यांना मी समजावून सांगितलं. मी असे शिबिरं वगैरे घेतलेले आहेत की त्यांना म्हटलं की याच्याकडे तुम्ही थोडंसं लक्ष द्या आणि हा विषय, कारण हा काही भाषण देण्याचा विषय नाही. कारण एखादा जसा माणसाला सर्दी झाली असेल आणि डॉक्टरकडे गेला आणि डॉक्टर जर त्याला भाषण देत बसला तर तो पेशंट बरा होईल का? त्याची तर अपेक्षा पेशंटची ही राहील की मला जो त्रास होत आहे, तकलीफ होत आहे ती मी त्याच्यातून बाहेर पडलो पाहिजे. मग भगवान बुद्धांकडे किसा गौतमी, अंगुलीमाल असे अनेक लोक गेले तर त्यावेळेस भगवान बुद्धांनी त्यांना भाषण नाही दिले, त्यांना टेक्निकली बरं केलं नाही का, टेक्निकली त्यांचं दुःख दूर केलं. दुःख दूर केलं म्हणून तर ते उपासक उपासिका बनले, भिक्षू भिक्षुणी बनले. आता आता प्रॅक्टिकली आपण कोणाचं दुःख दूर करतो का? आपण जर खरोखर विचारलं का आपलं दुःख दूर झालं का बाबा खरंच बुद्ध धम्माने, तर याचा प्रश्नाचं उत्तर देणं मोठं कठीण काम आहे. आपली दुःख दूर झाली बुद्ध धम्माने खरंच झाली का? का दोन पैसा आल्यामुळे झाली, शिक्षणामुळे झाली, किंवा डॉक्टरांची सुविधा, वकिलांची सुविधा या सगळ्या गोष्टी असल्यामुळे आपले दुःख दूर झालेले आहेत? तर आपण चिंतन केलं लक्षात येते का याच्यात बुद्ध धम्माचा काही रोलच दिसत नाही.
कलह झाल्यावर आपण वकिलाकडे जातो, बिमार पडल्यावर आपण डॉक्टरांकडे जातो, हा किंवा सायकोलॉजिकली काही डिस्टर्ब झालं तर आपण सायकॅट्रिककडे जातो, त्याच्या गोळ्या खातो. मग बुद्ध धर्माचा काय रोल आहे? मग बुद्ध धर्माचा रोल एवढाच दिसतो आपल्याला का त्रिशरण पंचशील घेणे, पूजापाठ करणे, परित्राण घेणे, लग्न लावणे, वाढदिवस करणे आणि मैती बीतीला याला त्याला काही बंधेजीना वगैरे बोलवणे, धम्म परिषदा वगैरे घेणे, भाषण वगैरे ऐकणे. पण ऍक्च्युली दुःखमुक्तीमध्ये काय रोल आहे आपला? आणि ह्या दुःखमुक्तीमध्ये रोल का नाही? कारण ती जी टेक्निक जी आहे भगवान बुद्धाने सांगितली का दुःख उत्पन्न होते कसं, दुःख नष्ट होते कसं, ती प्रोसिजर ना आपल्याला माहित राहत ना आपण इतरांना ते ट्रेन करत त्या गोष्टींमध्ये. मग दुःखमुक्तीचं फक्त आपण म्हणतो की बुद्ध धर्म दुःखमुक्त करतो, पण प्रॅक्टिकली आपण थोडंसं चिंतन केलं लक्षात येते की ती प्रोसिजर आपल्याला माहित नाही. म्हणून आपण काय केलं, ती प्रोसिजर शिकवण्याचा किंवा शिकण्याचा प्रयत्न करत आहोत की जेणेकरून आपले असे अनेक क्लिनिशियन्स निर्माण झाले पाहिजे, बौद्ध मानसशास्त्रज्ञ निर्माण झाले पाहिजे आणि बौद्ध धर्माला एक नवीन आयाम जो आहे तो विकसित झाला पाहिजे. तर त्याची सुरुवात तर आम्ही केलेली आहे. आता आम्हाला आनंद या गोष्टीचा आहे का त्याच्यातला आमचा क्षितिज पण आता त्या वाटेवरून चालत आहे. अजून बाकीचे विद्यार्थी तसे चांगले घडतील त्याच्या मार्गदर्शनांमुळे आणि हा जो एक नवीन फील्ड आहे बुद्ध धर्मामधली ती आपल्या भारतामध्ये सुद्धा विकसित होईल. जसं इंगॅज बुद्धिझम विकसित झाला किंवा सोशल बुद्धिझम विकसित झाला, तर त्याचप्रमाणे आपला इकॉनॉमिक बुद्धिझम आहे किंवा सायकोलॉजिकल बुद्धिझम आहे, मेडिकल बुद्धिझम आहे. तर अशा वेगवेगळ्या अँगलने बुद्ध धर्म जेव्हा मोठा बनेल तेव्हा खरं तर बुद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार होईल. कारण कुठलाही धर्म, कुठलंही तत्वज्ञान हे एकांगी राहत नाही, ती सर्व क्षेत्रामध्ये जेव्हा पसरते तेव्हाच त्याचा प्रचार आणि प्रसार हा बेसिकली होत असतो. तर आपण सुद्धा बुद्ध धर्माला मोठ्या पातळीवर विकसित करायचं असेल तर वेगवेगळ्या अँगलने त्याच्यामध्ये स्टडी करण्याची, अभ्यास करण्याची आणि त्याची मांडणी करण्याची खरोखर गरज आहे. तर मला खूप वेळ या ठिकाणी दिलेला आहे, त्याच्यामुळे मी माझं हे या ठिकाणी मला वाटते मी तुमचा बराच वेळ घेतलेला आहे, तर या ठिकाणी मी थांबतो. आणि बेसिकली टेक्निकल मी फारसं काही बोललो नाही, म्हणजे जे बेसिक त्याचा एक हिस्ट्रिकल जो विषय मी एक साधारण गोष्टी बोललेलो आहे. बाकीच्या ज्या माझ्या पुस्तकांमध्ये वगैरे थोडंसं सिस्टमॅटिक गोष्टी लिहिलेल्या आहेत आणि माझी काही पुस्तकं आहेत, तर तुम्हाला जर काही लागली तर मी क्षितिजच्या माध्यमाने तुम्हाला प्राप्त नक्कीच होतील, आहेत माझ्याकडे काही प्रती. तर माझं असं म्हणणं आहे की चित्तेन्यती लोक असेल किंवा भैषज्यगुरु भगवान बुद्ध असेल, परत चार आर्य सत्य शरीर क्रियाशास्त्रीय दृष्टिकोन असेल, तर असे काही पुस्तकं बेसिकली याच विषयाशी संबंधित आहेत. ते जर तुम्ही थोडेसे जर वाचले तर तुमच्या ते थोडंसं लक्षात येऊन जाईल की हा विषय किती महत्त्वपूर्ण आणि वेगळ्या स्वरूपाचा विषय आहे. जसं आता या पुस्तकात मी छोटंसं एक हे केलेलं आहे, म्हणजे या ठिकाणी तुम्हाला मी दाखवतो एक मिनिट. हा, हे बघा, हे या ठिकाणी चित्र दिसत आहेत आहे ना, हा, तर हे मेडिकलच्या बुक्स मधले चित्र आहेत. पण भगवान तथागत सम्यक संबुद्धांनी या गोष्टी पालीमध्ये सांगितलेल्या आहेत. पण आधुनिक सायन्सने सुद्धा तेच सांगितलं जे भगवान बुद्धांनी पालीमध्ये सांगितलेलं आहे. तर मग हे शोधलं मी, का रे हे तर भगवान बुद्धाने जे सांगितलं विज्ञान, हे बघा या ठिकाणी जसं आहे चक्षु चक्षु रूपालोक मनसिकारे पटिच्च उपजती चक्षु विज्ञानं, म्हणजे चक्षु रूप आलोक मनसिकार प्रत्याने चक्षु विज्ञान उत्पन्न होते. म्हणजे हे भगवान बुद्धाचं कोटेशन आहे. भगवंताने सांगितलं का चक्षु विज्ञान म्हणजे डोळ्यांना डोळ्यांनी आपण एखादी गोष्ट पाहतो तर ते ज्ञान आपल्याला कसं होते. तर तीच गोष्ट जी आहे आधुनिक सायन्स सुद्धा सांगताना त्याच प्रकारे सांगते. आणि त्याची मग इथे चित्र दिलेलं आहे मी कशा प्रकारे आपल्याला एखादी गोष्ट दिसत असते. तर भगवान बुद्धाच्या ज्ञान एवढं जर समजा सायंटिफिक असेल तर आपण त्याला लपवून ठेवून काय फायदा आहे का त्रिपिटकामध्ये? त्याला तर आणाच लागेल की नाही बाहेर. तर म्हणून आपण अशा पद्धतीने आणलं का थोडंसं लक्षात येण्यासाठी. तर ही पुस्तकं तुम्ही जर वाचली थोडंसं अजून जास्त लक्षात येईल. तर ठीक आहे, आपला मी अधिक वेळ न घेता या ठिकाणी मी थांबतो. सर्वांना धन्यवाद देतो. त्याचप्रमाणे जे आयोजक आहेत त्यांना सुद्धा मी धन्यवाद देतो. मंगलकामना व्यक्त करतो. भवतु सब मंगलम, भवतु सब मंगलम, भवतु सब मंगलम. आणि काही शंका वगैरे असेल ऐकलेल्या नंतरच्या तर तुम्ही विचारू शकता, काही प्रॉब्लेम.
हा, एक दोन प्रश्न आपण घेऊ शकतो. चालेल? चला, आपल्याजवळ वेळ आहे, पाच दहा मिनिट थोडासा वेळ झाला चालेल. आहे का कोणाला प्रश्न?